shreeswamisamarth, Shri Gurudev Datta. मोबाईल चार्जिंग करताना या चुका तुम्ही कधीच करू नका. आजकाल आपल्या सर्वांकडेच स्मार्टफोन असतो. स्मार्टफोनमुळे आपल्याला बरीच कामे सोपी झालेली आहेत. त्यामुळेच तर त्याचा वापर दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्याचबरोबर स्मार्टफोन वापरताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. स्मार्टफोन चुकीच्या पद्धतीने वापरल्याने व चुकीच्या पद्धतीने चार्ज केल्यामुळे स्मार्टफोन खराब होत असतो. म्हणूनच मोबाईल चार्जिंग करताना कोणत्या चुका करू नये, चला तर मग आपण पाहूया. नंबर एक, बऱ्याच जणांना मोबाईल फोन हा शंभर टक्के चार्ज करण्याची सवय असते, पण तसेच अजिबात करू नये, कारण त्यामुळे फोनची बॅटरी खराब होण्याची शक्यता जास्त असते. नंबर दोन, बऱ्याच वेळा फास्ट चार्जिंगचा वापर केल्यामुळे स्मार्टफोन खूप जास्त प्रमाणात गरम होतो. त्यामुळे शॉर्ट सर्किट होण्याची आणि मोबाईल फोन खराब होण्याची शक्यता जास्त असते. नंबर तीन, काही व्यक्ती मोबाईल फोन सतत चार्ज करत असतात. मोबाईलची बॅटरी योग्य प्रमाणात असतानाही सतत चार्ज केल्याने त्याचा परिणाम बॅटरीवर होतो. म्हणून वारंवार फोन चार्ज करणे टाळावे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर चार, अनेकदा लोक कव्हरसोबत फोन चार्जिंगला लावून ठेवतात. तसे करू नका. मोबाईल कव्हरसोबत चार्जिंग केल्याने फोनच्या बॅटरीवर दबाव पडतो, तसेच बॅटरी खराब होण्याची भीती असते. त्यामुळे फोन चार्ज करत असताना कव्हर काढून ठेवावे. नंबर पाच, फोनवर कोणतेही ॲप वापरल्यानंतर तुम्ही ते ॲप बंद केले पाहिजे, कारण हे ॲप बॅकग्राऊंडमध्ये चालत राहतात आणि त्यामुळे फोनची बॅटरीही खर्च होते. तसेच मोबाईलमध्ये वायफाय, ब्लूटूथ गरज नसताना ऑन ठेवू नका. यामुळे मोबाईलची बॅटरी लवकर संपते. तसेच तुम्हाला मोबाईल सारखा चार्जिंग ठेवावा लागतो. आणि महत्त्वाचे म्हणजे फोन चार्ज करण्यासाठी तुम्ही रेल्वे स्टेशन, विमानतळ किंवा कोणत्याही सार्वजनिक चार्जिंग पोर्टचा वापर टाळावा. या
तुमचा डेटा हॅकर्सकडे जाण्याची शक्यता असते. काही लोक फोनचा वापर फोन पूर्णपणे डिस्चार्ज होईपर्यंत करतात, पण तसे नेहमी केल्याने फोनची बॅटरी खराब होते. फोनच्या बॅटरीची लाईफसुद्धा कमी होते. म्हणून फोन पूर्णपणे डिस्चार्ज होण्याआधीच चार्जिंगला लावा.
मोबाईलची बॅटरी दुसऱ्या चार्जने कधीही चार्ज करू नका. दुसऱ्या कोणत्याही चार्जने स्वतःचा मोबाईल चार्ज करू नये, कारण मोबाईल नेहमी त्यांच्या त्यांच्या ओरिजिनल चार्जनेच चार्ज करावा. यामुळे मोबाईलची बॅटरी लवकर खराब होत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कधीही फोन चार्जिंगला लावल्याने चालू स्थितीत असताना फोनवर बोलणे टाळावे, कारण तसे करणे धोक्याचे ठरू शकते. बरेच लोक झोपताना आपला स्मार्टफोन चार्जिंगवर ठेवतात आणि नंतर सकाळी बाहेर काढतात. जास्त चार्जिंग केल्याने आपले डिव्हाइस जास्त गरम होते आणि बऱ्याच वेळ असे केल्याने बॅटरी खराबसुद्धा होऊ शकते. त्यामुळे रात्रभर मोबाईल चार्ज करू नका. Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta. Fridge, T V, washing machine, D V D player इत्यादी उपकरणाजवळ मोबाईल जास्त वेळ ठेवू नये. त्याचप्रमाणे या उपकरणाजवळ फोन चार्जिंगला सुद्धा लावू नये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडल्यास लाईक, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.